वळण संपलेल्या वाटेवर ती अचानक भेटली. वळण संपलेल्या वाटेवर ती अचानक भेटली. जुनी ओळख असल्यागत सावलीसारखी भासली. भरती आल्यागत पावले तिच्यामागे गेली. भरती आल्यागत पावले तिच्यामागे गेली. पाऊलखुणा गहिऱ्या होत्या अन वाट पारखी दिसली. जुळता धागा तोच होता पण श्वास नवा होता. जुळता धागा तोच होता पण श्वास नवा होता. हळवी जाणीव तीच होती पण भास नवा होता. धुंद उन्माद तोच होता पण हर्ष नवा होता. धुंद उन्माद तोच होता पण हर्ष नवा होता. हात हाती तोच होता पण स्पर्श नवा होता. मी चालत होतो, मी बोलत होतो, क्षणोक्षणी मी खुलत होतो. मी चालत होतो, मी बोलत होतो, क्षणोक्षणी मी खुलत होतो. जुन्या आशेच्या नव्या स्वप्नांवर कळत नकळत झुलत होतो. पुन्हा चालता चालता आम्ही तेच वळण गाठले. पुन्हा चालत चालत आम्ही तेच वळण गाठले. माझेच श्वास मग मला गोठल्यासारखे भासले. माझ्याच विरहकोशात मी पुन्हा विखुरला गेलो. माझ्याच विरहकोशात मी पुन्हा विखुरला गेलो. माझ्या स्वप्नांच्या वाटेवर आता हे बंध कसले? या मोहापासून मी दूर गेलो होतो. त्याच त्या आशेवर मला पुन्हा का आणले? प्रेमाने विखुरलेल्या माझ्या मनाला पुन्हा प्रेम मुगजळाने का विणले? कदाचित कदाचित हेच तर माझं जग नसेल, जे इथेच मला यायचं होतं, इथेच मला न्यायचं होतं, तिला इथेच मला न्यायचं होतं.
For the astrology poems and songs, please subscribe our YouTube channel and hit the bell icon. Also like our Facebook page and follow us on Facebook, Instagram and Twitter. You can also visit our website nakshatraastrologyservices.com. Thank you.